नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मोहट्यांची भाजी. तर हा भाजीचा प्रकार जो आहे त्याला मोहटी म्हणतात. आगरी कोळी ज्या समाजामध्ये ही भाजी खूप फेमस आहे आणि हिची चव जी आहे खूप छान लागते. आत्ताच्या या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये या मोहट्या येत असतात. बाजारामध्ये तुम्हाला अशा प्रकारची भाजी दिसत असेल तर ती कशी करायची ते आपण आज बघणार आहोत. तर आम्ही ही भाजी जी आहे ती सुकी पण बनवतो किंवा कशामध्ये वाटाणे, चवळी किंवा वालाच्या भाजीमध्ये आम्ही हे मिक्स करून करत असतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे या मोहट्या कशा साफ करायच्या आणि ह्याची भाजी कशी करायची. तर सुरुवात करूया. इथे मी मोहट्या सोलून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी वाल जे आहेत ते मी सोलून घेतलेले आहेत. तर ह्या मोहट्या ज्या आहेत मी वालाच्या भाजीमध्ये घेणार आहे. अतिशय छान चव लागते भाजीची. तर हे बघा, अशा बिया असतात मोठ्या, ह्या काढून घ्यायच्या आहेत. पूर्वीचे लोक ह्या बिया ज्या आहेत म्हणजे ह्या मोहट्या पिकल्यानंतर या बियांचं तेल काढत होते. जसं आपण शेंगदाण्यांचं तेल काढतो तसं या मोहट्यांचं बी जो आहे ह्याचं तेल काढायचे. तर ह्या अशा कापून घ्यायच्या आहेत. वरचं साल काढून आणि ह्याच्यातलं बी काढून असं स्वच्छ करून घ्यायचं आणि कापून घ्यायचं आहे. तर सर्व मोहट्या मी आधी कापून घेत आहे. आणि ह्याच्यामध्ये ना चीक असतं, कारण ह्या कच्च्या आहेत तर थोडं जसं फणसाच्या भाजीला चीक असतं तसं ह्याला पण थोडंसं चीक असतं, म्हणून आपण हे दहा मिनटं वाफून घेणार आहोत. तर आधी मी सगळं इथे भाजी कापून घेत आहे. कापून झाल्यानंतर स्वच्छ आधी धुवून घ्यायच्या आहेत आणि मग दहा मिनटं वाफून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यामध्ये जो चीक असतो तो निघून जातो, नाहीतर भाजीमध्ये आपण टाकलं तर तो चीक असतो तो भाजीलासुद्धा लागेल. म्हणून आधी ह्या उकळवून घ्यायच्या आहेत, वाफवून घ्यायच्या आहेत दहा मिनटं. इथे बघा वाटणाची तयारी करत आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक मिरची, अद्रकचा थोडासा तुकडा आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी इथे मोठा कांदा कापून घेतलेला आहे, एक मिरची आणि दोन तीन लसणाचे पाकळ्या इथे ठेचून घेतलेल्या आहेत. तर चला फोडणीला सुरुवात करूया. आणि इथे घेतलेला आहे वाल आणि छोटासा बटाटा. तर इथे मी वाटण वाटून घेतलेलं आहे. पहा, असं ओल्या खोबऱ्याचं वाटण वालाच्या भाजीला खूप छान लागतं, म्हणून मी आज ओल्या नारळाचं वाटण बनवले. तर इथे मी दोन पळीभर तेल घेतलेलं आहे, गरम केलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं आणि मोहरी ह्याची फोडणी दिलेली आहे. त्यामध्येच आपण कांदा, लसूण आणि मिरची ह्याचीसुद्धा फोडणी दिलेली आहे तेलावर आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा चिरलेला टॅमॅटो घालणार आहोत. टॅमॅटो ऑप्शनल आहे, जर का तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि दीड ते पावणे दोन चमचे मसाला घेतलेला आहे लाल तिखट. तुम्हाला किती तिखट भाजी पाहिजे त्यानुसार घ्यायचं आहे. आता कांद्यावर हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण घालत आहोत वाल आणि बटाटा. हे सुद्धा कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला मावट्यांची सुकी भाजी करायची असेल तरीसुद्धा करू शकता, पण आज मी वालाची भाजी केली त्याच्यामध्ये घातलेलं आहे. एखाद दिवस तुम्हाला मी मोहट्यांची सुकी भाजी पण करून दाखवेन. आता आपल्याला किती रस्सा पाहिजे किंवा सुकी बनवायची आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी जास्त पाणी घालत नाही कारण मला सुकी भाजी बनवायची आहे. झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं आपण भाजी शिजवून देऊया. दहा मिनिटं बघा झालेली आहेत, भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण वाफवलेल्या मोहट्या घालूया. मोहट्यांनासुद्धा शिजायला टाईम लागतो, म्हणून ह्या चांगल्या आणखी दहा मिनिटं शिजल्या पाहिजेत. तर शिजण्यासाठी आपण परत त्या झाकून ठेवूया आणि परत दहा मिनिटं भाजी शिजवून घेऊया. आता परत दहा मिनिटानंतर आपण भाजी बघूया. तर इथे बघा एकजीव भाजी झालेली आहे. वाल बटाटा आणि मोहट्या छान अशा शिजलेल्या आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा वाटण घेतलेला आहे. तुम्हाला जेवढी जाड भाजी पाहिजे असेल, पातळ भाजी पाहिजे असेल तसं वाटण घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मीठ भाजीला लागला पाहिजे म्हणून एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी पाच मिनिटासाठी परत झाकण ठेवणार आहे आणि भाजी चांगली शिजवून घेणार आहे. तर इथे बघा पाच मिनिटं झालेली आहे, भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर का रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे आणि सुकी करायची असेल तर झाकण काढून भाजी सुकवून घ्यायची आहे. तर मी दोन तीन मिनटं भाजी अशी सुकवून घेणार आहे आणि मग खाण्यासाठी भाजी तयार. तर इथे बघा माझी वालाची भाजी आणि मोहट्यांची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत माझा सगळ्यांना नमस्कार.